हा अभि.
कुठं?
कुठे म्हणजे घरी.
डिस्टर्ब तर नाही ना केलं?
डिस्टर्ब तर केलंय.
हम्म, बरोबर आहे. आता काय बाबा, लग्न झालंय तुमचं, आमचं डिस्टर्बच होणार. हम्म.
चालेल अभि, तुला काय दुसरी कामं नाही आहेत काय? हे बघ, तुला नसेल पण मला ऑफिसची खूप काम आहेत.
हम्म, वाटलंच होतं रे मला, तू ना ऑफिसच काम करत असणार. अरे ये त्या जिग्नेशला थोडी कामं दे ना बाबा. हम्म,
अरे दिलंय ऑलरेडी, मी फक्त लक्ष ठेवतोय.
तेच लक्ष जरा घरात दे. अरे बाबा, नवीन नवीन लग्न झालंय तुझं, कळलं ना? तिच्याशी बोल ना जरा. हो, तुझा वेगळाच प्रॉब्लेम आहे नाही काय? तू बोललेलं तिला कळणार नाही आणि ती बोललेलं तुला कळणार नाही. <laughs> हे रोहित, अरे तुमच्या खानदानात काय साऊथ इंडियन मुलीशीच लग्न करायचं नाहीतर जगायचंच नाही असं काही नियम आहे का रे? बघ ना, तुझी आई साऊथ इंडियन, तुझ्या होणाऱ्या पोरांची आई साऊथ इंडियन. <laughs> नाही पण ती पोरं होण्यासाठी आधी काहीतरी करावं लागतं. केलं का नाही? केलं का नाही? केलं का नाही?
अभि झालं तुझं?
माझं कधी झालंय, मी तुझं झालं की नाही विचारतोय. <laughs>
अभि ऐक ना, निघ.
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, असंच असतं. आता मित्रांना तुम्ही फाट्यावरच मारणार. हे रोहित, फाट्याला काय बोलतात रे साऊथ इंडियन मध्ये?
चल यार, ठेवतो मी.
आजच सगळे पाहुणे गेले, आता फक्त आम्हीच आहोत घरी.
हम्म, मग नवरा काय म्हणतोय?
काय म्हणायला काय बोलायला वेळ तरी मिळाला पाहिजे. इथे मी दोन महिन्याची सुट्टी टाकली आणि त्याने तर कामाला सुरुवात पण.
असंच असतं ग, शेवटी मुलींनाच सगळं सॅक्रिफाईस करायला लागतं. मुलींचेच हाल होतात आणि बाकी कोणाला काही फरक पडलेला नसतो त्याचा. आपण इथं आपलं अख्खं अस्तित्व विसरून त्यांच्यासाठी अख्खं आयुष्य झोकून द्यायचं. हे बरं, ते सगळं जाऊ दे. मी काय म्हणतेय, इतक्यात घाई करू नका. नाही म्हणजे शहाण्याला शब्दाचा मार पुरे.
काय ताई तू पण. बरं मी रेडी आहे, तो रेडी असायला हवा ना.
काय ग, काय पडले?
काय नाही आई, चमचा पडला.
काय ग विद्या?
मी तुला नंतर कॉल करते, चल.
कानाला लावलेलं असताना हिला चांगलं ऐकू येतं.
काय म्हणाले?
अगं आंदोलन चिघळलंय ग शेतकऱ्यांचं.
एक महिन्यात आपल्याला नवीन भांडी घ्यावं लागेल.
का? अगं आपल्या लग्नातला एक सेट बाकी आहे ना.
तीन तीन सेट दिले होते, तेही माझ्या माहेरच्यानी.
अगं विद्या, चहा झाला काय ग?
चहा घेतात चहा.
अगं आधी बाबांना दे.
आधी तू, सॉरी, आधी तुम्ही पिऊन बघा ना कसं झालंय.
चहामध्ये मीठ कोण टाकतं?
मीठ आहे.
हो. अगं ऐक, मस्करी करत होतो. खूप छान झालाय चहा.
अरे वा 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 वा. <laughs> अगं काय झालं?
मी तुमच्यासाठी बिना साखरेचा चहा बनवला होता, पण
अगं राहू दे ग, आज तू पहिल्यांदा चहा बनवलायस ना, मला चालेल. <laughs>
काही गरज नाही, आणि ते
द्या द्या त्यांना द्या.
घ्या.
<laughs> पाहिलं किती साखरेसारखं प्रेम आहे अजून. अर्धा कप संपवलाय.
काय ग, काय जेवण बनवणार आज?
आतापर्यंत ठरवलं नाही आई.
मग ठरव ना.
<laughs> राहू दे ग, आज ती पहिल्यांदा जेवण बनवणार आहे. अगं तुझ्या आवडीचं जे काय असेल ना ते तू बनव. हा चालेल आम्हाला.
पण वेळेवर कर म्हणजे मिळवलं.
बघ तू बघ, नंतर माझ्यासारखं पेपरमध्ये घ्यावं लागेल.
अहो, प्लंबरला फोन लावा.
असं सारखं सारखं बघून कोणी बदलणार नाही, आणि बदललं असतं ना तर फार बरं झालं असतं.
काय रे, काय आणायला गेलेला?
अगं तिला काहीतरी सामान हवं होतं.
किचन मध्ये एवढं भरून ठेवलेलं असतं ना,
अगं नवीन काहीतरी बनवत असेल.
बघितलं का? आतापासून बायकोच्या मागे मागे.
अगं, बापावर गेलं पोरग.
वा,
अहो ऐका ना.
बघितलं, गेला उडत उडत तिच्या मागे.
अगं तिला काहीतरी मदत हवी असेल त्याच्याकडून.
मदत हवी असेल तर मला बोलवायचं, नवऱ्याला किचन मध्ये बोलवायची काय गरज आहे? माझ्याकडे काय बघताय? निवडा भराभरा, आणि लसूण पण सोलायचे.
अजून काय मदत हवी?
नाही काय नाही. ऍक्च्युली मला माहित नाही ना कोणती गोष्टी काय कशा ठेवल्या, म्हणून मला तुझी मदत,
हम्म?
तुमची मदत लागते.
अच्छा.
मी जेवण बनवू का?
हां.
सुनबाई ये जरा बाहेर ये. अगं जेवण मस्त होतं, मजा आली. खूप दिवसांनी असं काहीतरी खायला मिळालं. हम्म हे बघ, आज पहिल्यांदा तू या घरासाठी जेवण बनवलंस म्हणून आम्हा दोघांकडून तुझ्यासाठी हे.
Thank you बाबा.
<laughs> अगं राहू दे राहू दे राहू दे राहू दे. बस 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 बस. काय रे, तू काय दिलंस की नाही आमच्या सुनबाईला?
मी?
हा
अहो, त्यांनी कशाला दिलं पाहिजे, आपण दिलोय ना.
हा. अगं असं कसं, त्याने तर तिला गिफ्ट द्यायलाच हवं. मी तुला दिलं नव्हतं का?
अहो, आजकालच्या मुलांचं असं नसतं.
चला तू कसला नवरा आहेस रे.
छान होतं जेवण. दुपारचं जेवण पण छान होतं. सकाळचा चहा पण छान होता. ऍक्च्युली मला माहित नाही ना की पहिल्यांदा जेवण बनवल्यानंतर गिफ्ट वगैरे द्यायचं असतं. माझी पहिलीच वेळ.
आणि तसंही आता कोण मानतं ना अशा गोष्टी.
हम्म.
हां.
नाराज नको होऊ हा.
आई, काय झालं?
अरे ती घरच्यांशी बोलली ना, तिला आईची आणि आजीची आठवण येते. अगं तू आजीजवळ झोपायची ना, मग कधी पण तुला आजीची आठवण आली ना, माझ्याजवळ झोपू शकते. जा चेंज करून ये.